नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये विविध पदांसाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरी अंतर्गत एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला वेतन कमीत कमी अठरा दोनशे पन्नास ते एकोणसाठ दोनशे या पे स्केलमध्ये सॅलरी मिळत आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे, विविध जागा आहेत. आपण संपूर्ण माहिती आज ठिकाणी या ठिकाणी घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल S C, S T, handicap तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही. विदाउट ॲप्लिकेशन फी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकाल. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. N C R T C अर्थात राष्ट्रीय राजधानी क्षेत्र परिवहन निगम लिमिटेड, भारत सरकारचा एक उपक्रम आहे, त्यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यांच्यामार्फत मित्रांनो चोवीस तीन दोन हजार पंचवीसला ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी डेट एक्सटेंड झालेली आहे ऑनलाईन अर्ज करण्याची, त्यामुळे तुम्ही अजूनही या ठिकाणी अर्ज करू शकता. याच्यासाठी एक्झाम महाराष्ट्रामध्ये तुम्हाला देता येणार आहे, त्यामुळे तुम्हाला सध्या महाराष्ट्राच्या बाहेर एक्झामसाठी ट्रॅव्हल करावं लागणार नाही. ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे. ही गोष्ट कन्सिडर करून तुम्ही जर या ठिकाणी इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल तर अर्ज करू शकता. बघूया आपण कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर बघा, N C R T C requires following non executive staff on direct recruitment बेसिसवरही भरती होत आहे, ज्यामध्ये ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल याच्या टोटल मित्रांनो सोळा जागांसाठी भरती होत आहे. कॅटेगरी वाईज जे विश्लेषण आहे ते तुम्ही पाहू शकता. पे स्केल सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, बावीस आठशे पंच्याहत्तर आठशे पन्नास या पदासाठी अवेलेबल आहे. त्यानंतर बघा, ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रॉनिक्स याच्या टोटल सोळा जागा आहेत. अगेन नंबर ऑफ वॅकन्सीज याच्या सुद्धा चांगल्या आहेत, तुम्ही या ठिकाणी सुद्धा प्रयत्न करू शकाल. पुढे बघा, ज्युनियर इंजिनियर मेकॅनिकल याच्या टोटल तीन जागांसाठी भरती होत आहे, तिन्ही जागा ओपनसाठी आहेत. ज्युनियर इंजिनियर सिव्हिल एका जागेसाठी भरती होत आहे जी ओपनसाठी आहे. प्रोग्रामिंग असोसिएटच्या चार जागा आहेत, तीन जागा ओपनच्या, एक ओबीसीसाठी रिझर्व्ह आहे. असिस्टंट एच आर याच्या टोटल तीन जागा आहेत, तिन्ही जागा ओपनसाठी तुम्हाला पाहायला मिळत आहेत. असिस्टंट कॉर्पोरेट हॉस्पिटॅलिटी याच्या टोटल एका जागेसाठी भरती होत आहे, जी अगेन ओपनसाठी तुम्हाला अवेलेबल आहे. या व्यतिरिक्त ज्युनियर मेंटेनर इलेक्ट्रिकल याच्या टोटल अठरा जागा आहेत मित्रांनो. हे पद एक महत्त्वाचं आहे, यामध्ये अठरा दोनशे पन्नास एकोणसाठ दोनशे तुम्हाला पे स्केल आहे. कॅटेगरी वाईज जे विश्लेषण आहे ते तुम्ही पाहू शकता. आणि जे लास्टचं पद आहे जे ज्युनियर मेंटेनन्स आहे याच्या सुद्धा दहा जागा आहेत, ज्यासाठी तुम्हाला अगेन अठरा दोनशे पन्नास एकोणसाठ दोनशे पे स्केल आहे, याच्याही कॅटेगरी जागांचं विश्लेषण तुम्हाला पाहता येईल. सो टोटल बहात्तर जागांसाठी मित्रांनो ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. आता आपण पदाचं नाव, number of vacancies, pay scale पाहिलेला आहे. पुढे आपण यासाठी लागणारं एज लिमिट आणि क्वालिफिकेशन काय आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये एसेन्शियल क्वालिफिकेशन आणि मॅक्झिमम एज, हे जे एज लिमिट दिले आहे ते ओपनसाठी दिलेले मित्रांनो. यामध्ये जे रिलॅक्सेशन आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकलसाठी तीन वर्षाचा डिप्लोमा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमधला पाहिजे. ज्युनियर इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्ससाठी तीन वर्षाचा डिप्लोमा इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमध्ये असणे आवश्यक आहे. ज्युनियर इंजिनियर मेकॅनिकलसाठी तीन वर्षाचा डिप्लोमा मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधला, सिव्हिलसाठी again three years diploma civil इंजिनिअरिंगमधला असेल तर अर्ज करू शकता. प्रोग्रामिंग असोसिएटसाठी तीन वर्षाचा diploma B A computer B Computer science, I T, B C A किंवा B S C computer science, B S C I टीमधला असेल तर अर्ज करू शकता. असिस्टंट एच आरसाठी again three years graduation in B B A, B B M असणे आवश्यक आहे. Assistant corporate hospitality, graduate in hotel management or equivalent पाहिजे. Junior maintenance electrical, I T I, N C V T, S C V T certificate असणे आवश्यक आहे. आणि ज्युनियर मेंटेनन्स मेकॅनिकलसाठी again I T I, N C V T, S C V T certificate in fitter trade असेल तर तुम्ही अर्ज या ठिकाणी सुद्धा करू शकता. सो या पदांसाठी आपण क्वालिफिकेशन या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता आपण या ठिकाणी एज रिलॅक्सेशन पाहत आहोत. यामध्ये तुम्ही बघू शकता, ओपनसाठी मी सांगितल्याप्रमाणे पंचवीस वर्ष एज लिमिट राहणार आहे सर्व पदांसाठी. या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल आहे ते पाहू शकता. या व्यतिरिक्त जे रिलॅक्सेशन आहे त्यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष रिलॅक्सेशन मिळत आहे. एक्स सर्व्हिसमॅनला सर्व्हिस प्लस थ्री इयरचा क्रायटेरिया, अपंग ओपनला दहा वर्ष, अपंग ओबीसीला तेरा वर्ष आणि अपंग एस सी एस टीला पंधरा वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. अपंगांसाठी ज्या जागा अवेलेबल आहेत त्याही तुम्ही नोटिफिकेशनमध्ये पाहू शकाल. त्यानंतर बघा, सिलेक्शन यासाठी कशा प्रकारे होणार आहे? तर पहिला एका तुमचे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होईल, followed by medical fitness test. अर्थात एका एक्झामद्वारे तुमचं मित्रांनो सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. सिलेक्शनसाठी जे एक्झाम असणार आहे त्यामध्ये मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. हे फार महत्त्वाचं आहे. जरी तुमचं जॉब लोकेशन प्रॉबेबली बाहेर असेल तरी तुम्ही एक्झाम महाराष्ट्रामध्ये देऊ शकता, जी या ठिकाणी नव्वद मिनिटांची राहणार आहे, ज्यामध्ये शंभर क्वेश्चन्स विचारले जातील. सो नाईन्टी मिनिट्समध्ये तुम्हाला एक्झाम अटेम्प्ट करायची आहे. याबाबतचा सिलेबस हा नंतर जो असणार आहे, syllabus of computer based test will be hosted on the N C R T's website separately तुम्हाला सांगितलं जाईल, सांगितलेलं आहे. हिंदी आणि इंग्लिशमधून तुम्ही एक्झाम या ठिकाणी देऊ शकता. पेमेंट यासाठी बघा, ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी ओपन, ओबीसी, ईडब्ल्यू एस आणि एक्स सर्व्हिसमॅनला एक हजार रुपये form fee plus G S T तुम्हाला भरायचे आहे. फॉर्म फी थोडी हायर साईडला आहे, मात्र S C S T handicap candidate असाल तर तुम्हाला not required to pay any fee, कोणतीही फी तुम्हाला भरायची गरज नाही आहे. अगोदर चोवीस तीन दोन हजार पंचवीस ही लास्ट डेट होती ऑनलाईन अप्लाय करण्याची, मात्र आता या ठिकाणी डेट इन्क्रीज झालेला आहे. एन सी आर टीच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येईल. नऊ पाच दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. चोवीस तीन दोन हजार पंचवीस या ठिकाणी ओपनिंग डेट होती, जी आता एक्सटेंड झालेली आहे. नऊ पाच दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. सो या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत मित्रांनो. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, तेव्हा मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन क्लिक कराल. धन्यवाद.